नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत आपण अनेक अभिनेत्रीची माहिती पाहिली आहे, परंतु आपण या व्हिडिओमधून प्राजक्ता माळी या सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या लव्ह लाईफबद्दल जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी ही कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असते. कधी तिच्या चित्रपटामुळे किंवा कधी तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे, त्यामुळे त्या गोष्टींची चर्चा होतच असते. पण सर्वात जास्त चर्चा होते ती तिच्या लव्ह लाईफची. ती कधी लग्न करणार इथंपासून ते तिचं पहिलं प्रेम कोण होतं, काय होतं इथंपर्यंतच्या. तिच्या चाहत्यांना देखील तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी नेहमीच उत्सुकता असते. फुलवंतीनंतर तिची जास्तीची फॅन फॉलोईंग वाढलेली आहे. प्राजक्ताने तिच्या पहिल्या प्रेमाबद्दल किंवा तिच्या क्रशबद्दल एका मुलाखतीत सांगितलं होतं. तिला कोण आवडलं याबाबत तिने स्वतः खुलासा केला आहे. तर चला जाणून घेऊया. एका विशेष मुलाखतीमध्ये प्राजक्ताने आपल्या मनातील भावना स्पष्ट करत सांगितले की तिचा पहिला क्रश कोण होता आणि याबद्दलच तिच्या मनातील भावना कधीच बदलणार नाहीत असेही तिने स्वतः म्हटले आहे. सोबतच तिने अजून एक गोष्ट स्पष्ट केली आहे की खरं तर तिचा एक नाही तर दोन जणांवर क्रश आहे. तिचं पहिलं क्रश किंवा तिचं प्रेम म्हणजे बॉलिवूडचा आघाडीचा अभिनेता म्हणजेच रणबीर कपूर. ती म्हणाली, रणवीरकडे पाहिलं की मला नेहमीच प्रेमात असल्यासारखं वाटत असतं. रणबीर कपूरची तिची भावना अधिक खास असल्याने तिने सांगितलं आहे. ती कायमच त्याच्या प्रेमात असते. तर मित्रांनो, प्राजक्ता माळी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.